नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ आणत आहे संपूर्ण परिसर प्रदूषणाच्या विळख्यात. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा काळा बाजार आला उजेडात.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे काम सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी करत असते. मात्र रासायनिक कारखान्यातून निघालेले विषारी रासायनिक सांडपाणी प्रक्रिया न करताच नैसर्गिक नाल्यात व इतरत्र सोडले जाते. त्यामुळे अगोदरच प्रदूषणाने ग्रासलेली रहिवासी वसाहत पुन्हा सडेकर कंपनीच्या काळ्या कारनाम्यामुळे नागरिकांना व नैसर्गिक संपत्तीला धोका निर्माण झाला आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक कारखान्यातून निघालेले सांडपाण्यामुळे होत असलेल्या प्रदूषणामुळे व इतर प्रदूषणामुळे मागील एक दशकापासून तारापूर औद्योगिक क्षेत्र हे देशातील सर्वात प्रदूषणकारी क्षेत्र असल्याचे राष्ट्रीय हरित लवाद व केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने जाहीर केले होते. त्यानुसार वाढते प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी हरित लवादाने जवळपास तीनशेहून अधिक प्रदूषणकारी कारखान्यांना दोनशे कोटी रुपयाहून अधिकच्या रकमेचा दंड हा पर्यावरण व मानवी आरोग्याची नुकसान भरपाई म्हणून वसूल करण्याचे आदेश दिले होते. यानंतर या वाढत्या प्रदूषणात सुधारणा करण्यासाठी हरित लवादाने व तज्ज्ञ समितीने दिलेल्या आदेश व दिशानिर्देशानुसार काम न करता याचा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी कसा वापर करता येईल हे विचारात घेऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी व सडेकर एन्व्हायरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हात मिळवणी करत मागील चार वर्षापासून नियमबाह्य घातक रासायनिक सांडपाण्याचा साठा बेकायदेशीर भूखंडावर करून त्यालगत असलेल्या नैसर्गिक नाल्यातून समुद्रात सोडले जात असल्याचे वारंवार उघड झाले आहे. याबाबत अनेक सामाजिक संस्थांनी संबंधित खात्याला तक्रारीही दिल्या होत्या, मात्र कोणतीच कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. मात्र अशा चुकीच्या गोष्टीकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ दुर्लक्ष का करत आहे हा एक स्थानिकांना पडलेला प्रश्न आहे. आता पाहूया तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळ वर काय कारवाई करते की पुन्हा अशीच वाट पाहावी लागते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.